महापालिकेत सेवानिवृत्त झालेल्या कामगारांच्या वारसांना अनुकंपाखाली महापालिकेने कामावर घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत प्रयत्न करणार, शिवाजी डोंगरे यांचे प्रतिपादन. माधवनगर इथं मानधन व रोजंदार कामगारांहस्ते शिवाजी डोंगरे यांचा सत्कार. सांगली महापालिकेतील जे कामगार सेवानिवृत्त झालेत त्या कामगारांच्या वारसांना अनुकंपाखाली महापालिकेने कामावर घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत आयुक्तांना आदेश करून लवकरात लवकर कामगारांना कामावर घेण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामार्फत प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन शिवाजी डोंगरे यांनी बोलताना दिलंय. माधवनगर तालुका मिरज येथे महापालिकेतील मानधन व रोजंदारी कर्मचाऱ्यांचे कायम होण्याबाबतचा लक्षवेधी ठराव अधिवेशनामध्ये मांडण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे प्रयत्न करण्यासाठी सुचवणारे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी पप्पू डोंगरे यांचा महापालिका चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघटना ड वर्ग यांच्यातर्फे अध्यक्ष श्रीराम सासने व कर्मचारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी डोंगरे बोलत होते. यावेळी उपाध्यक्ष विनोद तिवडे, मिरासो कांबळे, सुभाष कांबळे, संजय पेठे, अमर मगदूम, मंगल कांबळे, शरीफा चौगुले, दयानंद आळतेकर, शुभम नंदेश्वर व इतर सर्व कर्मचारी बऱ्याच संख्येने उपस्थित होते. पिंटू बागल यांनी प्रस्ताव केले. माधवनगर उपसरपंच राजकुमार घाडगे यांनी आभार मानले.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या रोजंदारी बदली मानधन 900 कामगाराचा गेले 20 वर्षाचा एक प्रश्न होता की त्यांना कायम करायचं महापालिकेमध्ये. मी आमचे मित्र गोपीचंदजी पडळकर यांच्याशी संवाद साधून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पत्र देऊन आणि विधानभवनामध्ये परवा लक्षवेधी मांडली आणि या कामगारांचा प्रश्न जोपर्यंत तडीस जात नाही तोपर्यंत त्या म्हणले पाठलाग मी करणार 100% आणि या भविष्यामध्ये या 900 कामगारांच्या पाठीशी मी उभारणार. अजून आमची अशी चर्चा झाली की हे जे कामगार, काही कामगार बदली रोजंदारी मानधनावर जे रिटायर झाल्यात, मयत झाल्यात, त्या कामगारांच्या वारसांना अनुकंपाखाली महापालिकेने घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्फत आयुक्तांना आदेश करून लवकरात लवकर करण्यासाठी कटिबद्ध आहे असं मला गोपीचंदजी पडळकर साहेबांनी सांगितलं आहे. माझे वडील हे कामगार युनियन लीडर होते, त्यामुळे मला कामगारांची जाणीव आहे आणि मला इथंपर्यंत पोहोचायला वेळच झाला असं मी समजतो. पण मला ज्या वेळेला समजलं, आमचे मित्र बाळासाहेब गोंधळे यांच्याकडून हा विषय मला समजला. मग त्याच्या समजल्यानंतर गेल्या 15 दिवसामध्ये मुंबईला जाऊन एकनाथजी शिंदे साहेबाच्या मागं लागून हा प्रश्न आपण आता उभा केलेला आहे. आज त्याची फाईल मंत्रालयामध्ये गेलेली आहे. लवकरात लवकर 900 कामगारांना गोपीचंदजी पडळकर यांच्या नेतृत्वाखाली न्याय देणार म्हणजे देणार.
जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून महापालिका स्थापनेपूर्वीपासून महापालिकेमध्ये बदली कर्मचारी म्हणून काही बदली कर्मचारी काम करत होते. त्यानंतर मानधन कर्मचारी आले. असा सगळा गोतावळा मिळून जवळजवळ 1200 ते 1300 लोकांचा आमचा संच होता. तर त्या कर्मचाऱ्यांच्या कामाबाबत आतापर्यंत आम्हाला बऱ्याच लोकांनी आश्वासनं दिलीत व आमच्या गर्दीचा फायदा घेऊन काही लोक स्वतःची पोळी बाजून कायम झाले, परंतु निस्वार्थीपणे आम्हाला कोणतीही पूर्वकल्पना न देता जर कुणी आमच्यासाठी काही करायचा प्रयत्न केला असेल तर ते सर्वात प्रथम पप्पू डोंगरे साहेबांनी केलं आणि याची जाणीव ठेवून आज आम्ही स्वतः त्यांच्या ऑफिसपर्यंत आलेलो आहोत. त्यांचं अभिनंदनही केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी हा आमचा विषय तडीस न्यावा असं साकडं आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांना घातलेलं आहे आणि आम्ही आमच्या कर्मचारी महासंघाच्या वतीने त्यांना अशी ग्वाही देत आहे, हा जर विषय त्यांच्याकडून आमचा तडीस गेला तर कोणत्याही प्रसंगामध्ये आम्ही पप्पूभाई यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांद्या लावून त्यांच्या समवेत राहू अशी ग्वाही कर्मचारी महासंघाच्या वतीनं मी आज या ठिकाणाहून त्यांना देत आहे आणि त्यांनी सदैव आमच्या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी राहावं हीच एक आम्ही अपेक्षा ठेवून आम्ही त्यांच्याबरोबर राहत आहोत. तेवढी चतुर्थश्रेणी कर्मचारी महासंघाच्या वतीने कर्मचारी जिल्हा संघटक अध्यक्ष या नात्याने मी स्वतः श्रीराम सासने, उपाध्यक्ष विनोद तवडे व आमचे सर्व महिला भगिनी व बंधू असे सर्व कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित.